नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Krushika Vlogsमध्ये. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्याने आता आम्ही पण सगळेजण निवांत होतो आणि माझ्या मैत्रिणीच्या मुलीला आणि आमच्या नातीला भेटण्यासाठी आम्ही तिच्या घरी गेलो होतो. आणि तिच्या घरी गेल्यानंतर तिच्या इथं असं सुंदर असं छान छोटंसं महादेवाचं मंदिर तिच्या सासऱ्यांनी बांधलेलं आहे. म्हणजे ते राहण्या राहायला येण्या अगोदर त्यांनी घराचं काम करण्या अगोदर सर्वात पहिलं देवाच्या मंदिराचं काम केलं. आणि असं सुंदर असं छान महादेवाचं मंदिर आहे. आजूबाजूला असं निसर्गरम्य वातावरण आहे. ते सगळं बघितल्यावर आम्हाला तिचं घर, घराचा परिसर खूप आवडला. आम्ही अशा छान वातावरणात फोटो वगैरे पण काढले सगळ्या मुलींनी. तिच्या मुलीला भेटलो, नातीला भेटलो आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. आणि तिथे महादेवाची ना ती रोज तिची पूजा असते, नित्यनेमाने रोज ती देवाची पूजा करते. आणि इतकी सुंदर तिने महादेवाची पूजा मांडली की हे बघा, गोकर्णाच्या फुलाने असे छान महादेवाच्या पिंडीला असं सजवलं आहे. तिची मनोभावे ही रोज सुंदर अशी पूजा असते. आणि त्या मंदिरात दर्शन घेऊन आम्हाला सगळ्यांनाही खूप प्रसन्न वाटलं. आम्ही पण सगळ्यांनी का असं देवाच्या दर्शनाने मन एकदम असं मस्त झालं, आनंदी झालं. तर तुम्हाला कशी वाटते ही महादेवाची पूजा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.